इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur.
Solapur शहरातील विजापूर रोड परिसरात थांबलेल्या जोडप्यावर चाकूने वार करून सोन्याची चैन लुटणाऱ्या तिघा दरोडेखोरांना विजापूर नाका पोलिसांनी अवघ्या काही दिवसातच गजाआड केले आहे. पोलिसांच्या या शिताफीने केलेल्या कारवाईमुळे शहरात दहशत माजवणाऱ्या या टोळीवर अंकुश बसला आहे. सदर घटना अकरा नोव्हेंबर रोजी रात्रीच्या सुमारास घडली होती. फिर्यादी व त्यांची पत्नी हे विजापूर रोडवरील आदित्य हॉटेलजवळ दुचाकी थांबवून उभे असताना तीन अज्ञात इसम घटनास्थळी आले. त्यांनी अचानक फिर्यादीवर चाकूने वार करून गंभीर जखमी केले आणि त्यानंतर फिर्यादी व साक्षीदार यांच्या गळ्यातील सोन्याची चैन जबरपणे हिसकावून पळ काढला. या घटनेनंतर फिर्यादीने विजापूर नाका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. याची तक्रार नोंद होताच विजापूर नाका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड यांनी तपास सुरू केला. या तपासादरम्यान आरोपी हे सोलापूर शहर व ग्रामीण भागातील सराईत गुन्हेगार असल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी बाळेब्रिज परिसरात सापळा रचून विकी दशरथ गायकवाड वय पंचवीस राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी सोलापूर यास अटक केली. त्याने चौकशीत कबुली दिली की त्याने हा गुन्हा आपल्या साथीदारासह विनोद उर्फ रावण शरणप्पा गायकवाड वय पंचवीस राहणार होडगीगाव तालुका दक्षिण सोलापूर आणि जगदीश उर्फ बारक्या संगटे याच्या मदतीने केले आहे. पोलिसांनी विकी गायकवाड आणि विनोद गायकवाड यांना अटक करून त्यांच्याकडून सोन्याची चैन, गुन्ह्यात वापरलेला चाकू आणि मोटरसायकल असा एकूण एक लाख सत्तेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त दिलीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. ही कामगिरी विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस निरीक्षक सुशांत वराळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड तसेच डीबी पथकातील पोलीस कर्मचारी आप्पा पवार, सचिन हार, गणेश शिर्के, अजय परदेशी, शंकर मिसे, लक्ष्मीकांत फुटाणे, सद्दाम आबादीराजे, संतोष माने यांनी केली.
अ, ऑक्टोबर वीस तारीखला सायंकाळी अ, साडेआठ दरम्यान अ, विजापूर रोडमध्ये अ, ते नूर हॉटेलच्या पुढे जे घटनास्थळ आहे तिथं एक रॉबरी झालं होतं. त्यात अ, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम तीनशे नऊ सहा, तीनशे अकरा, तीन पाच आणि अ, हत्यार कायदा चार पंचवीस अन्वये विजापूर नाका अ, विजापूर रोड उप- जे घटना आहे त्याबद्दल विजापूर नाका पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झाला. आणि त्यात असं जे अ, अ, फिर्यादीला जीवे मारण्याच्या धमकी दिलं, चाकूने अ, वार केलं आणि त्यांना मारहाण केलं आणि त्यांच्याकडून चेन हिसकावून घेतलं होतं आणि इतर जे मारामारीची गोष्ट होतं त्यानुसार गुन्हे दाखल होऊन अ, डी सी पी परिमंडल Shri Kabade, A C P Shri Pawar, P I Shri <clears throat> Dada Gaikwad, crime P I आणि इकडचं डी बी पथक अशा सर्वांनी मिळून या केसच्या आता डिटेक्ट केलेल्या आहेत. हे सोलापूर शहर पोलिसांच्या एक महत्त्वाचे डिटेक्शन आहे. यात असं ब्लाइंड केस होतं आणि त्यामध्ये मॅक्सिमम ह्युमन इंटेलिजन्स वापरून, जे ट्रेडिशनल इन्व्हेस्टिगेशनच्या स्किल्स आहेत ते वापरून फिर्यादीनी दिलेलं जे वर्णन आहे, तिथं जे काही संभाषण झालं होतं, फिर्यादीनी दिलेलं वर्णन आणि यांनी पूर्ण तोंडात मास्क घातलं होतं आणि पूर्ण अंधेरे होतं, तरीही त्या डिस्क्रिप्शनमधून आपलं रेकॉर्डवरील आरोपी पूर्ण शोध घेऊन सोलापूर शहर आणि ग्रामीण पोलिसांच्या अभिलेखावरील सर्व सराईत गुन्हेगारांच्या व्हेरीफाय करून त्यामधून तीन आरोपी निष्पन्न करून त्यांना ताब्यातही घेतलेले आहे. त्यापैकी दोन जण, तीन आरोपी अशा खालीलप्रमाणे आहे. प्रथम आरोपी आहे विकी गायकवाड, राहणार सेटलमेंट. दुसरी आहे विनोद उर्फ रावण गायकवाड आणि जगदीश उर्फ बारकिया संगटे, अशा तिघांच्या निष्पन्न केलेला आहे आणि त्यापैकी विकी आणि रावण या दोन आरोपींना अटक करण्यात आलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून जे लूट झालेले सोन्याच्या चेन, गुन्ह्यात वापरलेले चाकू आणि ते मोटरसायकल अशा एकूण एक लाख सत्तेचाळीस लाख हजाराच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलेले आहेत. या कामगिरीबद्दल मी श्री कबाडे, श्री दिलीप पवार, श्री दादा गायकवाड, पी I Shri Varale, D बीच्या प्रमुख Shri Sheetal Gaikwad, A S I Shri Pawar, head constable Sachin Har, Ganesh Shirke, Ajay Pardeshi, Shankar Bise, Laxmikant Phutane, police constables Saddam Abadiji Aje, Santosh Mane, Rahul Vitkar, Samadhan Markad, Amrut Survase, Santosh Chankoti, Ramesh Korsegaon, Swapnil Jadhav या सर्वांना मी अभिनंदन करतो. या डिटेक्शनमुळे त्या परिसरामध्ये आणि ग्रामीण पोलिसांच्या हद्दीत पण जे लूटमार होत होतो ते प्रतिबंध होईल अशा अपेक्षा आहे. आणि इंट्रॉगेशन दरम्यान त्यांच्या आणखी एक मंद्रुप पोलीस स्टेशनच्या गुन्ह्याबद्दलही त्यांनी कन्फेशन दिलेले आहे. त्यांनी संबंधित पोलीस स्टेशनलाही कळवलेलं आहे. तिथून पण आमच्या पोलीस कस्टडी संपल्यानंतर तेही ताब्यात घेणार आहे अशा अपेक्षा आहे. हे जे सराईत गुन्हे गुन्हेगार विकी गायकवाड जे आहेत त्यांच्या विरुद्ध हे अकरावी गुन्हा आहे आणि जे रावण जे आहेत त्यांच्या विरुद्ध ही चौथा गुन्हे आहे.
तर याआधी पण एक त्यांच्यावर एम पी डी अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. पुढे याआधी.
हो, या केसच्या आता सर्व प्री प्रिव्हियस क्राईम हिस्ट्री आता अनालायसिस होत आहे आणि हे संघटित गुन्हेगार आणि त्याच दृष्टीने आम्ही विश्लेषण करून एम सी ओ सी अंतर्गत कारवाई होणार आहे.